दोन महिन्यासाठी का घर सोडून गेली तर या पुरं शेतीचं शेतीमध्ये पुरं गबाळ करून टाकले. हे पुरं गवत उगले. इथं कब्बशी कमी ना गवतच जास्त दिसायला लागले. काय माहिती काय करत होती, झोपा काढत होती का फिरत होती का नवऱ्याला फोन करत बसली होती, काय करत होती काय माहिती. पण उद्या तर गणपती बसणार आहे आणि हिनं हेच केलं नाही म्हणल्यावर घरात तर काही केलं नसेल. मला जाऊनच बघा लागन. पुन्हा सडा सारवण सगळं करा लागन. उद्या काही गोडधोड बनवा लागन गणपती बसायचं म्हणल्यावर. झोपच काढतच नाही का करू, जाऊन बघाच लागणार आता काय करते काय नाही. तिच्याकडून आज सगळे कामच करून घेते मी. आता हे दोन दिवस राहिलं तरी चालन, पण पहिले घरी बघा लागन काय केलं काय नाही केलं, सडा सारवण केलं का नाही. जाऊन बघतेच मी आता. नसन केलं तर तिला करायला लावते सगळं. दोन महिने तर मस्त आराम करत बसली होती म्हणून पण रान खराब करून टाकले. जातेच ना, बघतेच आता मी. घर तर अजून तसंच दिसत आहे, ना सडा ना सारवण ना भांडे घासले तिनं ना काही केलं. कुठं मेली काय करताय की. शांते, ए बाहेर निघ. झोपली असेल चांगली खुशाल. झोपली का? चल बाहेर निघ, ये बाहेर बाहेर.
मी का नाही झोपू? का बरं आवाज देऊ राहिली?
हा
का बरं आवाज देऊ राहिली का नरड फाडू फाडू?
दोन महिन्यासाठी इकडे,
काय
दोन महिन्यासाठी मी माझ्या बापाच्या घरी गेली तर तू पर तिथं पुरं गबाळ करून टाकलं. कोण बघायचं?
मग उपकारासाठी बापाच्या घरी गेले होते. मी बोलली होती बापाच्या घरी जा दोन महिने.
कोण तुला गेलीस तर काय झालं असतं, थोडं गबाळ काढलं असतं तर. खाले का तू? आम्ही एकटंच आहो का, तू नाही का खाले?
असं बोलायला गेलं तर मी पण बोलू शकते ना खायला. मी एकटी कमीच करायचं का?
हा मी तिकडे गेली, माझ्या नवऱ्याला खाले दिलं नाही दिलं काय देवजा नाही.
दो मी बोलली होती का दोन महिने जाऊन बस बापाकडं गेले.
हा तू गेली तर काय झालं, झिजली का मग?
झिजली म्हणून ते झिजून झिजून फार लाकडं झाले माझे.
हो दिसते किती खाऊ पण ताजी लट झाली.
मी खाती माझं, मी वहीन ताजी. तुला खायचं असेल तू खाय, मी नाही म्हणत खाऊ नको.
मी खाऊनच आली माझ्या बापाच्या घरून.
मग उपकार नाही केलं तर बापाच्या करून खाऊन आले. मी
हा आणि मी तिकडे गेली तर हे तर सडा सारवण नाही केलं, काही नाही केलं. तू करत का झोपा काढत होती का तू आतमध्ये?
मी घरातला आवरत होती, मी काय झोपा काढू?
झोपली होती मी.
दुखून पाहिलं ना तुम्ही काय करत होती.
हा झोपली होती तू, नाटक करत होती तू.
तुला नाही तेव्हा झोपेला दिसते मी सदान कदा झोपेला दिसते मी तुला.
हा
तू काय, तू काम करती, मी काय आयता खाती.
मी गेली तर फार घराचं नाही का निसंतान करून ठेवलंय.
मग जावा नाही ना, मग इथंच बसायचं ना. तू काला गेली मग?
त्या भरोश्यावर गेली आणि टाकून मी माझ चुकलं.
कायला चुकी केली मग तू?
हा काय चुकी केली म्हणजे?
मग भरोश्यावर काल टाकायची गरज आहे तुला?
आता ते नको पुढे सडा सारवण कर घरचं, मला माहिती नाही, मला काम धंदे आहे दुसरे.
मी काय एकटे करू, तू पण करू लाग.
मग मी गेली होती ना आता करायसाठी. हा
मी जाऊन आली, मी कालच करून आले अर्ध अर्ध तू करायला गेली.
काय केलं तू तिथं? काय केलं ना पुरं तिथं गवत आलं एवढं मोठं,
गवत गवत आलं मग काढायचं ना. मग
काढूनच आली मी. तू गेली की काढाय?
मी काल गेली होती, काल काढून आली. आणि तू आज गेली तर मग तू माझा उपकार नाही केला माझ्यावर.
हा मला नको सांगू तू. आता भांडायचं टाइम आहे का? उद्या गणपती बसणार आहे ना.
मग तुला एवढं कळतं, मग हळू शांत बोलायचं ना. तू काल वस वस करत आली,
मी कशाला शांत बोलू? दोन महिने शांतच होती ना.
दोन महिने शांत होती, मग तू आता क- कसर काढू राहिली का तिची?
हा, तू काम कर, काम कर, सा- साडा साडवण कर.
आता कसर काढते का?
करते का नाही करत?
तू कर, मी घरात आवर. शानाला कधी हात लावून पार दर मिळत ठेकानी गेले.
घरातलं आवरून म्हणशील ना, घरात जाऊन झोपशील.
दर माझ्या टायमाला मी सारवायचं ठेकानी गेले, गपची सारवून घ्यायचं.
नाही तू सारव, मी चालली.
कालच आली, सारवून घे गपचीत.
मी कशा सारवू? तू सारव. मी आले तर काम करू, मला काम करायचे घरचे.
लय काम केलं, काम करू करू फार हाडाचे काड झाले तुझे काम करू करू.
हा झाले नाही का?
हा घरातलं आवर, मग मी सारून घेते.
हा जा काम कर जा. हो का? हा सारव मग, सारव सारव.
नाही तर सारवलं नाही सारवलं तरी उपयोगाचं नाही, पावसाने ते तसंच होणार आहे.
हा सारव, मी चालली, मला काम करायचं.
पाऊस येईन, सारवायचं सांगून निघून गेली आणि पाऊस आला तसा ना तसंच होऊन जाईन, पूर्ण माती माती.
बडबड नको करू, सारव.
पाऊस पडायच्या आधी सगळं झाकून झुकून घ्यावा, नाही तर मग पाणी खराब होऊन जाईन. पाणी भरून घेतलं, झाकण सुगट ठेवलं नाही तिनं, पाणी लागन का काय काहीच नाही.
काय करते तू? सांगितलं सडा सारवण करायसाठी, तू काय करते इथं?
काम करू राहिली मी, मग करते करते ना मी. पाणी पावसाचे झाकून चुकून ठेवलं, पाणी भरून ठेवलं, तो झाकण ठेवलं का त्याच्यावर? हा ये चूल
मी सगळे घरचे काम केले आणि तू इथे नुसती नाचत आहे इकडे तिकडं. आ कोण कोणते कामं केली तू?
नाचून नाही राहिली मी, पण कामच करते. माती पाणी पावसाची चूलवल्ली होणार नाही का त्याच्यावर? तू काय बघून बागन काय ठेवलं नाही, त्याच्यामध्ये पाणी भरलं, याच्यात झाकण ठेवलं नाही.
नुसतं नाटकं करते ना, याच्यावर ते झाकायचं, त्याच्यावर ते झाकायचं, झाले काम, आहे की नाही?
लावून घे नाही पा गणपती बसवायचा आहे, बिन घेण्या देण्याचं भांडण करू नका.
है ना?
मी तुमच्या संग चांगलं बोलते, मी मी आवरते ना.
मला बी मला बी नाही का सवय नाही बिन घेण्या देण्याची भांडण करायची, मला सवयच नाही, कळलं का तुला?
मग काय वसं वसं करू राहिलं, शांत बोला ना.
तर तू सडा सारवण केलंस, मी काय बोलली असती का?
मग करते बोलली ना मी, करते नाही बाकीचं पण आवरून घेते, मग करते ना मी.
जाऊ दे बाई, तू या तू कर. माझ्या नवरा येईन आता, आम्ही मस्त गणपती घ्यायला जाणार आहोत.
हा
उद्याचा गणपती बसायचा आहे ना.
तुम्ही काय एकटं जाणार आहे का मग गणपती घ्यायला? मी काय येऊ नको?
कोणाला घेऊन जाऊ? तर गावातल्या लोकांना घेऊन जाऊ का मी गणपती घ्यायसाठी? माझ्या नवरा मी जाईन.
तुम्ही दोघं जाईन मग मी काय करू? मग मी पण येईन ना
कशाले?
गणपती घ्यायला.
नाही, आम्ही घेऊन येतो आमच्या पसंतीनं. तुला वाटतं आम्ही चांगला आणणार नाही का?
नाही मला पण घ्यायचं आहे ना गणपती.
काय खायचंय? गणपती म्हणजे वेगळा खायचंय का?
हा वेगळं घ्यायचं मला.
कशाला नाही घरात एकच गणपती पाहिजे? कशाला दोन दोन?
कस काय एकच गणपती?
आपण का वेगळं झालोय का आता?
नाही पण मला दुसरं घ्यायचं आहे ना, मला बसवायचं ना, ते मला पैसे पाठवणार मला मोठा
नाही नाही, तसं तसं नसते. एका घरात एकच गणपती असते.
पैसे आहे का गणपती घ्यायला?
अं, हाय त्याच्याकडं आनंद तो.
पण मी माझा गणपती घेणार आहे, माझा नवरा मला पैसे पाठवणार आहे, मी मोठा गणपती आडवसला लावायचा आहे, मला काहीच करायचं नाही, मला फक्त मोठा गणपती आणायचा आहे.
म्हणजे याच्यातही तुला आडवस लावायचा, याच्यातही आडवस लावायचा तुला, नाही का? हा चांगले सण तेव्हार आले, तुला काय समजत नाही का? एक घर घरात एक गणपती असलं चांगलं असते.
पण दोन गणपती असल्यावर काय होणार आहे?
तुला आडवस लावणं नाही का प्रत्येक याच्यात?
माझं मला बसवायचं आहे ना.
तू तुझा बसाव.
मग दुसरीकडे जाऊन बसव, ह्या घरात एकच पाहिजे मला गणपती.
का बरं बसू नको? माझं घर आहे, मी बसव.
पण एका गणपतीला काय झालं? एक गणपती बसलं तर काय चांगलं दिसत नाही का? दोन गणपतीच पाहिजे का?
मग मी पण येईन मग घ्यायला. मग मी पण.
चल, तू इच्छाच आहे ना गणपती आणायचं म्हणून, एक काम कर, तू थोडेसे जास्त पैसे टाक, माझ्या नवरा थोडेसे कमी पैसे टाकन.
हा वा वा वा, यालाच म्हणते डोकेबाज. तुला का मी पागल दिसते का? हा तू थोडे पैसे टाकशील, मी जास्त पैसे टाकू, एवढा करण्यापेक्षा तू घरात बस, मीच गणपती आणती ना.
आहेस ना मग तू पागल.
हा
मला माझ्या नावाचा गणपती पाहिजे, मला माहिती नाही, माझ्या नवरा आणून देईल.
तुझ्या नावाचं तुला गणपती पाहिजे, मग माझ्या नावाचं नको का गणपती?
तर मग दोघं जण घेऊ म्हणलं ना मिळून.
मग तू का थोडे पैसे टाकशील? तुला का मी पागल दिसते का? तू थोडे पैसे टाकशील, मी जास्त पैसे टाकन. हा
मग तर टाकलं तर काय झालं? तुझा नवरा पैसे कमवते, माझ्या नवरा बेवडा आहे.
मग बेवड्या, मग थोडे पैसे आले मग अजून तरी थोडे पैसे टाक, सारखेच देऊ मी तेवढे पैसे देईन, तू पण तेवढे पैसे दे.
हा सारखे देऊ गे, सारखे देऊ, भांडू नको आता, सारखे देऊ पैसे.
भांडण तूच करू राहिली, मी नाही करू राहिले.
हा सणासुदीच्या दिवशी तुला भांडणं सुचते, भांडगुडे.
भांडण तुला सुचते, मला नाही सुचत. भांडगुडे तूच आहे.
दोन महिन्यासाठी गेली तर तुला आराम नाही पडला का वा?
नाही म्हणून आता कसं काढून घ्यायची मला?
हो, कसर काढायची का तुले?
दोन महिन्यापासून तेवढा आराम केला, मग आता मला कसर काढायची?
आ, नाही, दोन महिने आराम केला ना तू, आता आता तुझी कसर मी काढतो.
ए जा जा
थांब जरा, थांब तू, थांब जरा, तू थांब
मग मी पण थांबते ना, फक्त गणपती बसायला तर भरणे तर नाही.
थांब थांब. गणपती जाऊ दे, मग तुला बी शिरवतो नेऊन,
मला काय शिरवणार आहे तुला?
शिरवतो नेऊन तुले.
असं डुबू डुबू त्या हेरीमध्ये ना, डुबू डुबू नाही नदीत म्हणा का हेरी म्हणा, असं डुबू डुबू माझं टाकणे हा
तुम्हाला डुबवशील ना, माझ्या नवऱ्याने का हात पकडून काढन बाहेर, समजलं का?
टाकू नवऱ्याचं कोण
जा, जास्त करू नका, माझ्या नवरा येईन, जा जा, आपलं कर काम, जा.
स्वतः येते माझ्याजवळ आणि मला जाय जाय म्हणते. माझ्या घरात, माझं घर माझ्या पुढे पळू राहिली का?
माझ्या नवरा संग भांडण नाही करत, जा निघ.
त्या नवरा सांग मला काय भांडण करायला हौस नाही आली बा.
ए भांडू नको तू, जास्त भांडू नको तू, नको भांडू, भांडगुडे कुठली.
मारू नको ना.
माझ्या नवऱ्या कधी येते का आता? इथे सांगले नाही का, शिकवतो धडा. दोन महिने लय आराम केला ना.
काय शिकायशी दाडा? मी शिकवून तुला दाडा, तू नको शिकव मला दाडा.
ए घरात बसून कुचकुच नको करू, बाहेर हिंमत होऊन जा, बाहेर ये.
आहे आली पण हिम्मत नको काढू माझी. हट हट हट.
ए चल निघ, काय तिकडं, अहो तिकडं
ए निंग गे दोन महिन्यात गेली ना,
माझ्या नवरा येणार आहे, जा आतमध्ये. माझ्या नवरा येईल, माझ्या नवरा समोर भांडण नाही लागत मला, माझ्या नवरा समोर भांडण नाही लागत मला, सांगून ठेवतो.
मग काय वच्च वच्च करू राहिली बाहेर तू? तू वच्च वच्च काय करू राहिली बाहेर? तुला घरात करता येत नाही, तू चार चौघांमध्ये दाखवू राहिली का?
अहो मी चार चौकामध्ये लाच ठेवते त्यासारखी नाही अशी वेशीवर टांगाले. जा निघ.
तूच टांगली, तूच टांगली म्हणून येत बडबड करू राहिली.
ए माझ्या नवरा येते, जा आतमध्ये जा, पटकन जा, जा जा, होय होय आतमध्ये जा निघ.
मग जाई ना, जाई मग त्या नवऱ्याकडं. हा जाय, मला नाही जायचं तुझ्या बरं झालं या.
पैताड गे बाई. अहो या ना पटकन.
का ग गांग्या?
काय झालं हो धनी?
म्हणजे मी बोलायला लागलो तो बोलायचंच बा.
हा, मग मी काऊन नाही बोलू?
मी आम्ही उगे गाढवाचं लग्न पाहिलं म्हणून हे केलंय.
तुम्हाला किती डायलॉग बोलता? तुम्ही गाढवाचं लग्न पाहिलं, मी गाढवासोबतच लग्न केलं.
म्हणजे मी गाढव आहे तुला असं दे ना सटकन ठेवून तू बोलता बोलता काही बोलून जाते.
हो ना हो धनी,
हा
जाऊ द्या. अहो आपल्याला गणपती घ्यायला जायचंय.
काय ला
गणपती बसवायचा नाही का?
बसू आता पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी बसू आता.
आ पुढच्या वर्षी मुहूर्त निघालाय का? मला नाही, मला या वर्षीच पाहिजे. मी पहिले शांती सांगून ठेवलंय.
तो असं कसं क- कधी पण काही सांगत असते तू?
नाही नाही नाही,
काही मला विचारायचं का काय काय काही पैसे आहे नाही आहे ते? हा
साडीसाठी विचारतो आता गणपती घरात बसवा त्यासाठी विचारू का? नाही, मला पाहिजे गणपती उद्या. चला आता घ्यायला जाऊ आपण.
पैसे लागत त्याला. तू का बावळ बिवळ झाली का तू? जाऊ दे ना, एक वर्ष नाही बसवत काय फरक पडतो?
नाही नाही, ते थोडेसे पैसे टाकणार आहे मी तिच्याकडून नाही का थोडे जास्त पैसे काढतो, तसे करतो. पण मला गणपती पाहिजे माझ्या नावाचा.
असं याच्या त्याच्याकडून पैसे घेऊन करत असते का? आणि तिनं ऐन टायमाला नाही दिलं मग काय करशील?
तुम्हाला बसवीन घरात.
तुला तर बोलायचं असं येत नाही राहिलं बा नुसतं. तिकडं आ- बापाकडून जाऊन आली, तुझं तोंड नुसतं तो असं चरचर चरचरच करू राहिलं नुसतं.
शांत होती दोन महिने, शांती होती ना आता.
हा, म्हणून भांडायला आली का आता?
हा, तिने जेवण नाही दिलं तर कसं तोंड फुगून बसले होते, आता बोलायला लागले वच्च वच्च.
मग बरं चांगलं वाटलं तुला आहे की नाही तवा?
मला कशाला सांगतील, बघतोच, थांबावं जरा, थांबा, एक गणपती जाऊ द्या. तिने जसं तुमच्याशी केलं ना तिला चांगली नाही का हाणतो धरून मी.
आपण ते तू नंतर आण, पण तू आता जाऊ दे ना. आता इथं पैसे पाणी नाही काय नाही तो काय
म्हणून शांत बसल्यावर गणपती बसणार आहे म्हणून. मला माहिती नाही, गणपती आणू, तिच्याकडून थोडे जास्त पैसे घेऊ आपण, पण नावाचा मायाच गणपती पाहिजे.
नको पैसे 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 बिशे नको. ती लय तोंडावाटी काढीन ती. पैसे दोन रुपये जरी देईन तर तोंडावाटी काढती ती.
मग जाऊ द्या, आपण छोटासा गणपती घेऊन येऊ दुकानातून.
अगं पण मी काय म्हणतो, पुढच्या वर्षी बसू ना आपण.
नाही नाही नाही,
या वर्षी नाही बसवत काय फरक पडणार आहे?
गणपती बसवाच लागते हरवर्षी, तसं नाही राहत.
कसं नाही राहत? मग आता पैसे आहे का इथं?
हा, एक दिवस पहिला नाही तर चालते, गणपती बसवायलाच पाहिजे.
पेलो का मी आता? आता पेल दिसलो तुला इथं? दारूला पैसे नाही माझ्याकडं.
ते बरं आपण बरोबर रोजचं प्याल जमते नाही का, पैसे कुठून तरी चोरून आणून.
पैसेच भेटा ना कुठून आता. ब- दिसलं की तुला?
नाही, मला गणपती पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे पाहिजे पाहिजे. हे काय तू आता हे लहान लेकरासारखं झालं तो. हा पैसे असले नाही ना, पै पैसे नाही काही नाही.
नाही कुठे
पाहू पुढच्या वर्षी. एवढं काय असं काय दरवर्षी येतो ना गणपती.
हे अंगठ्या मोडा, तुमच्या बहिणीने करून दिलं ना, हे मोडा मोड.
हा ते मोडितो मी. तुला ते तेवढं बरं सुचलं तुला.
मग आता काय नाही मोडेल ते मोडा, मला गणपती पाहिजे.
तू पागल बिगल झाली की जरा?
ते ऐकत असेल थोडंसं हळूहळू बोला.
काय हळूहळू बोला? तिला माहिती पैसे नाही आपल्याकडं.
करा महिला, मला गणपती पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय लाच काढा.
पाहिजे,
तू येडीबीड झाली काय का जरा? इथं पैसे पाणी लागत आहे तुला माहिती आहे का? हे पाऊस पाणी प- पडला मोकार. हा ते पिकअप सारे हे झालेत माहिती आहे का? किती प- पाणी पाणी झालं, सडून गेलं ते पीक.
मला गणपती पाहिजे.
तरी पाहिजेच का? मग गणपती बाप्पाला जर यायचं असलं ना तर येईन मग.
कशी चालत?
हा येईन. तसं जसं येईन त्यांना यायचं असलं ते येतीन ते मग घरी.
नाही नाही नाही, गणपती आणा.
मला नाही माहिती का, तू डोकं नको.
कुठं चालले? थांबा.
या काका, काय घ्यायचं?
काका गणपती घ्यायचा होता.
बघा ना कुठला घ्यायचा. छोटा छोटा मोठा लहान मध्यम.
कसे आहे हे? हे कसं आहे?
तो फक्त एकशे एकावन्न रुपये.
एकशे एक्कावन्न का?
हा छान आहे एकदम.
शांत आहे म्हणा.
दुसरा बघा, नाही तर मग तो
हा कस दिला?
तो कोण तो एकच आहे. दुसरा बघा ना मोठा थोडा.
हा का?
हां
याच्यापेक्षा मोठा नको हो.
मग मग बरं छोटा तो घ्या एकशे एकशे एकवीस रुपये.
छोटा असला ते चालेल ना आपल्याला. ह्यो कसा आहे? ह्यो ह्यो एकशे एकवीस का?
हां फक्त छोटा आहे, छान आहे.
आहे म्हणा. पण मी काय म्हणतो काका,
हां बोला ना.
हे तुम्हाला पैसे नंतर दिले चालेल का?
नाही पैसे नाही ना, उधारीवर नाही देत आम्ही गणपती. गणपती कुठे उधार नाही असते का?
दोन चार दिवसांनी देतो ना.
नाही नाही, उधारीवर गणपती नाही.
हा आता नव्हते माझ्याकडं, मी म्हणलं
अहो देव कुठं उधारीवर नेत असते का? उधारीवर नाही गणपती, उधारीवर नाही.
द्या ना.
मी अजूनपर्यंत कधी कोणाला उधार दिलाच नाही गणपती.
अहो थोडी, अहो आतापर्यंत नाही दिला पण आता द्या थोडी.
गणपती नाही नाही, गणपती उधार नेतच नसते. देव कुठं उधार नेत असते का? वर्षातून एकदा घ्यायचा, तीनशे पासष्ट दिवसातून एकदा गणपती बसायचे, ते काय रोज थोडंच बसायचा.
अहो दोन चार दिवसांनी देतो ना, थोडी परिस्थिती नादानी म्हणून.
नाही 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 नाही, गणपती उधार नाही.
काका एवढा गणपती माग घ्या ना.
हां बोला. मग कसं काय घ्यायचं आता? एकदा दिलेला मला एकदा दिलेला मला मी नेत नाही परत.
आ, ते डबल झाला, म्हातारीने बी आणला हे बी. आता दोन दोन झाले ना.
अहो मग मी काय करू? तुम्ही तुम्हाला आधी समज नाही का?
आता नाही समजलं पण घ्या.
नाही नाही, आम्ही नाही मागे घेऊ शकत. एकदा विकलेला मला आम्ही परत घेत नाही.
अरे, आता काय करावं
मग आता काय तुम्ही आधी विचार करायचा ना, घरी विचारायचं आणू का काय का?
नारायण, तू का आला?
गणपती घ्यायला आलतो.
हा का?
हा गणपती घ्यायला आलतो, त्यांना म्हणलं पैसे नाही दोन चार दिवसांनी देतो, पण ते
अहो उधार कुठं गणपती तुम्हीच सांगा, तुम्ही रोख न्यायला नाही आणि मग उधार कुठे देऊन येत असते का?
हा मग नारायण असं कर, हेच गणपती घे तुला, मग मला पैसे देतो नंतर.
हां
हा
हा
हां तसे ॲडजस्टमेंट करा मग, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हा चालन मग, जाऊ दे.
ओके.
हसला
हां हां मग
अरे ganpati bappa भेटले म्हणलं हसनच ना.
हाय ना, बरोबर आहे.
म्हणा ना ganpati bappa.
हा Morya.
Morya.
चालन, येऊ काका.
हो बरं, तुमचं काम.
चाल, हा चालन चालन.
येऊ का?
पैसे देऊन टाका पण ध्यान करून.
हा हा
हा का
बाबा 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 नारायण, अरे अरे लय भारी गणपती आणला रे, मला लय आवडला भाऊ. काय एकच नंबर गणपती, काय गणपतीचं स्वरूप आहे, लयच भारी, लय भारी गणपती आणला तो. कुठं आणला तो?
सख्या, तू येडाबेड झाला काय?
काय
अरे मग स्टॉलवर तोच तर दिला ना आता.
नार्या, आता तू ये ना गणपती बाप्पा तुझ्या हातात ये, तू प्यायची बियची ना बंद कर आणि व्यवस्थित आरती बिरती कर दहा दिवस मस्त बाकी. पाऊस आलाय, मला जायचंय गणपती आणायला. तू काय अडवणी करू नको, तुला लय सवय आहे घाण कधी पण. टाइम झाला इथं.
अरे बाप्पा मला माहीत नाही खरंच काही, माझ्याकडे पैसे नसताना पण तू माझ्या जवळ आहे, तुझी महिमा अपरंपार आहे आणि आज तू माझ्यासोबत आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. ganpati bappa मोरया.
कुठे अ कुठे
इकडे हा इकडे आणले तुम्ही ganpati bappa?
मग
थांबा, पाया लागू दे. शांते
कसं आहे
का बरं राहू राहिले आली.
बाय, कसं गणपती आणला बाई नवऱ्यानं.
गणपती आणलं तुम्ही?
मग
तुमच्याकडे पैसे नव्हते मग कसं काय आणलं?
पैसे नसले म्हणून काय झालं? गणपती बाप्पाला ज्याच्या घरी यायचं ना त्याच्या घरी येतोच तो.
पाहिलं का, आला का नाही आमच्या घरी गणपती? तुला पैसा पैसा नाचवते आपल्या नवऱ्याचा.
मी पैसे दिले असते पण नव्हते माझ्याकडे पैसे म्हणून मी दिले नाही.
तो मला नाही वाटलं पैसे पैसे पैशाच्या जीवावर काय सगळंच होतं काय?
अ, मी काय पैसे
तसं बोलायचं असते का? जाऊ दे, गणपती आला ना सगळ्याच्या घरी, सगळ्याच्या घरचा एकच गणपती असतो, समजलं का?
हा मग आता तुम्ही आणला गणपती मग तुमच्याच नाव.
पण ते आधी यांनी म्हणायचं ना असं, आधी कशा म्हणे दोन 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 आणायचं म्हणे.
जाऊ दे आता भांडणं करू नका, जाऊ द्या. एकच
आता तुम्ही आणला मग तो तुमच्याच नावाचा झालाय गणपती. हा मग बसा मग घरात जाऊन.
हाय का आता असं बोलायला लागतं का? गणपती आला ना कोणाच्या घरी येऊ, आपल्या घरीच बसणार आहे तो.
मग तुम्ही काय पैसे पैसे करू राहिले दोघ जण?
मग आधी काय म्हणे, मग पैसे नाही देणार आणि आम्ही दुसरं आणू आणि आम्ही मग कधी आणल्यावर जाणार होत्या का?
देणार होते मी पैसे पण नाही माझ्याकडे पैसे होते म्हणून नाही दिले. आता मला काय माहिती तुम्ही घ्यायला झाले पण घ्यायला गेले पण पैसे नव्हते.
आता भांडणं करणार आहे का तुम्ही? का करायचं का सासू जवळ करायची का नाही?
बरं जाऊ आणला ना पडा पाया
चला ना मग.
जाऊ द्या, तिच्या हातात द्या, तिच्या हातात द्या पहिले, जाऊ द्या, तिचा मान पहिला.
मग आता कशाला आंघोळ गेली आहे का पण?
केली मी आंघोळ, तुमच्यासारखी बुरशी नाही राहत मी.
आता तू तुम्ही तशा दिसत नसत्या.
हा
आता आमचे भांडणं झाले, तुम्ही भांडणं करा.
ते माझी बायको कशी दिसते पा बरं गोरी, मला असं वाटतं मग ते असं वाटतं आंघोळ केली नाही तरी असं वाटतं आंघोळ केली.
हिरोईन दिसते ना हो.
नाही पण मी आंघोळ केली.
हा मी एक दोन महिन्यापासून आंघोळच करेल नाही तरी वाटत आंघोळ करेल.
तुम्ही पा बरं
माझ्यावर जाऊच नका तुम्ही, तुम्हाला भांडण करायचंय का?
भांडण मला नाही करायचं आता गणपती बाप्पा आला काय आलं
द्या गणपती द्या, हो द्या, हाती द्या, तिच्या हाती द्या ना.
चला मग घरात. आता राहू दे ना त्यांच्याकडं.
बरं
नाही परत तू म्हणायचं का आपला गणपती आपणच.
मी नाही म्हणत बरं का, मी नाही बोलत काही. चला
द्या द्या, तसं नसतं, द्या
धरा
चला, नाही तुम्ही चला आता चला.
द्या घ्या घ्या पकडा,
नाही
जाऊ द्या ना घेऊ
द्या हो द्या हो, तसं नसतं, द्या
जाऊ ना, नाही घरात जाऊ.
नको मी घेतो.
चला घरात.
सारखे वारकीच आहे.
हा
चला.
ते सकारामला आराम करे राव. आज दोन वर्षापूर्वी बैलगाडी जात होती दोन मोटरसायकल चालायला बांध नाही त्या आराम खोराना. नुसतं बांध करायचा, बायला गेलं वावर फडकाला पडले. पण बांध करून काय करतोय काय नाही काय समजा ना बा आपल्याला. आता मोटरसायकल नीट चाला ना म्हणजे अवघड झालंय. कपाशीत कोण आहे तिकडं? त्या सख्या काय काय मग? अ सखाराम, अरे काय करतो कपाशीत तिकडं? ए अरे चाल ना लवकर.
काय आप्पा
तिकडे काय करतो तू कपाशीत आमच्या?
ते बोंड बिंड तरी फुटायला आले ते पाहत होतो.
अरे आपलं काँग्रेस बा, काँग्रेस उपटो, तिकडे रोग आला का तुला?
काँग्रेसचा जाऊ द्या, काँग्रेसचं काय एवढं विशेष नाही आता, ते पावसात जादा झालाय ते काय नाही.
तिकडे कपाशी करायची काँग्रेस काढून, लोकांचं काय कपाशीला करतो तू?
नाही नाही आता काय कपाशी लावायचे दिवस आहे का ते, आता खालीच राहिलं.
कपाशीत नक्की जाऊन नजर लागेल भाऊ, रोजची रोज इकडे येत नको तू.
हा नजर लागेल कुठं.
तो बांधायचं तिकडे पलीकडे जायचं काय काम येतं का?
हे बांध सरळ नाही ना, पहा बरं तुमच्या हाताने बांध करा बरं सरळ येऊ.
अरे मीच बांधायचं म्हणणार तुला, दोन वर्षापूर्वी बैलगाडी येत होती इथं, मग आता मोटरसायकल आहे ना, हे बांध कोणी कोरलंय हो?
हा येत होत्या ना. आता तुमचं मा पडकाला आहे तुमचं तर हे बा तुम्हीच कुठं इकडं कपाशी आणून लावली पहा बरं ही.
अरे गाडी चालत आहे ना मला, तू इकडं ती तीरपा तारपा चाललाय पाय ना तू.
मग कस काय येईन चालिता? नाही नाही तुम्हीच हे ना हे कपाशी लावून लावून तिकडे तिकडं आणलंय.
तुझं वावर वैद्य नाही कळत, पण लोकांच्या इकडे कुठं चालला ते?
ते मा पडकाला राहू द्या, पण मग हे कायला कोणीता?
पण इकडं तू हबा तू शान बंद करू सखाराम, तू तू करू राहिला माझी मोटरसायकल इकडे आहे ना म्हणतो तू कोरीचा.
नाही नाही तसं नाही तसं नाही, पण तुम्ही सरळ करा ना. मग बैलगाडी येत होती पहिली,
अरे तेच तुला सांगा तुम्ही, मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांग बरं परत.
मग मी सांगतो बैलगाडी येत होती, तुम्ही सांगता मग हे कोरीचं कोण आता पडकावाला कोरीन का ज्याचा रान वैथेला तो कोरीन?
हा आम्हाला काही पडलं कोरायला.
आणि मग हे असं आहे ते तुमच्या हाताने सरळ करा.
बरं ते बाकी शान बंद करू तू.
काय
ते कपाशीत काय घुसलं का तू कपाशी सांग मला.
अहो ते कप काँग्रेस कपाशी देत होतो गारका,
अरे आमचे बोंड येते पाते जळते, काय तुला करायचं काय आहे पण?
पण मग आता शेजार धर्म इकडे तिकडे पाहावं लागत थोडंफार.
नाही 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 कपाशीत नको घुसत जाऊ तू, नजर लागेल इकडे अजिबात यायचं नाही काही.
हा इथं माझ्या काँग्रेसला नजर लागली त्याचं काही नाही, तुमच्या कपाशीला नजर लागायला लागली.
तू उद्या मला कपाशी दिसला नाही पाहिजे बरं का.
तुम्ही माझ्या काँग्रेसात नाही दिसली पाहिजे.
काय तुला काय झालं, काय काढ लावायची का मला?
या काय काँग्रेस म्हणजे पीक येते बी.
काय डोक्यावर पडला का तुझा काय काय?
नाही नाही हे बरोबर आहे, माझ्या काँग्रेसाकडे पाहू नका तुम्ही, मी तुमच्या कपाशीकडे पाहणार नाही.
कोण कोण त्या काँग्रेसाला काय करू राहिलो आम्ही, खाऊ राहिलो काय?
काँग्रेस ते म्हणजे नैसर्गिक येते, कवा येतं आणि कवा जाते, ते हे पाहून पाहून वाळायला लागलंय ते बी.
पण ते शहाणपणा बंद कर, गाडीवर बस, आपल्याला नारेकडे जायचंय.
नाराकडे जायचं,
हां
चला मग चला.
चल बस लवकर.
आपण लईच काँग्रेस झालो मोकार.
काय आता तुला काय काय काम काय करतो इकडे नारे
काय करावं काम तरी काय काय आपा लय फास्ट गाडी चाली हा.
नारा लावायची ना, आप्पाला सांगतो का तू?
हा तुम्ही द्या ना,
तू अरे आवाज चाल पाय.
मग द्या द्या आप्पाला. अय नारायण, अय नारायण, अय कुठे गेला काय?
आते काय सांगा बाबा बाबा आप्पा बाबा बाबा आप्पा माझ्या दारात आले का आज?
आयला काय माणूस तू, आम्ही तुझ्याकडं आप्पाला आप्पाला आम्ही आलो ना. हा
राम राम आप्पा.
राम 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 राम.
राम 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 राम. काय म्हणता, कस काय आले तुम्ही?
काय आलो आलो ना भेटायला.
हा का?
अय अरे ते आणखी काय तिथं बोलता बोलता देऊ काना खाल ठेवून एक.
अहो अरे नाही हो, अहो नाही हो आप्पा, ते आले असं.
अरे त्या सख्यासारखाच राहा तू बी,
व्हायला का
अहो
त्या सख्याचं त्या चैनवर लक्ष, तू अंगठ्यावर लक्ष. अरे हातात हात दिला तर तुम्ही अंगठ्या काढीता
अहो मी अंगठी नाही काढली, सगळी काढली का? अहो
नाही नाही
काढी नाही मग ती काय चिटकुट आली का लोच मग काय
ती आली आली.
आप्पा ती आहे का निघून आली.
हाताला?
हा असं आलं.
अरे हातात हात द्यावा का नाही तुमच्या?
अहो म्हणजे आम्हाला तुम्ही पा असं का
पा
या बा ती आप्पाची अंगठी आहे,
म्हणजे तुमचं अहो प्रेम आहे आपा.
अरे आपाच्या किती होता
तिकडं जात नाही म्हणे तशी.
आणि जा अहो, घेऊ आम्ही घेऊ शकत नाही तिथं, ते आपाचं प्रेम आहे म्हणून.
हा हा ती चांगली काढली जाण घेऊ शकत नाही.
पाय बरं आता
सहज सहज काढली होती तो.
हायला
तुला तर लयच बोल की.
अरे तसं नाही, बदल होतो.
बरं आपा काय म्हणता?
तू प्रॅक्टिस झाली त्याची.
पहा बरं का आता आहे का आपा तुम्ही लागले हो लगेच हे करायला.
बरं मी काय म्हणतो, आपल्याला संध्याकाळी आरतीला बोललेलं एका ठिकाणी, तू माझ्या सांग चाल.
बर मग जाऊ ना पत्ती ना आता.
हां तू ये साखर साखर आण, तू अजून एक दोन जण आपल्याला जायचं आरतीला एका ठिकाणी.
बरं जाऊ आरतीला, काय अडचण नाही.
मग मंडळाची आरती आहे मोठ्या,
हा जाऊ ना जाऊ ना जाऊ ना. तिथं काय आहे? काही तिथं म्हणजे जाणार आहे आपण आरतीला?
जायचं आपल्याला. हां हां आरतीला जायचं. काय खायला प्यायला काय नाही तिथं, प्रसाद आहे फक्त, मोदक भेटन फक्त.
हा चालेल, मोदक तर मोदक, काय अडचण नाही की नाही.
हां बाकी बाकी काही नाही, बाकी काय बाकी बाकी बाकीचं काही नाही भेटणार.
आपल्याला काय दुसरं काय लागत आपल्याला? पण मग तिथे गेलं असं काही म्हणू नका तिथं त्या लोकांना, नाही तर आम्ही वाजू टाळ्या तुम्ही म्हणता आलं काही आता तर म्हणते.
तिथं काय काय म्हणू, झाला विषय इथले संपला हो. तिथं काय काय म्हणत चार चौघात नाही, तिथं काय काय नाही म्हणत, तिथं नाही काही म्हणत,
हा तुम्हाला सवय ती, एक तर तुम्ही मोठी माणसं, तुम्ही लगेच बोट घालून द्या नाही ना.
तिथं काय नाही म्हणत मी. घ्या आवरून तू.
पण मी काय म्हणतो, आपल्या घरी गणपती आणली एकदा ती आरती करू
हां बर
हा हे बरोबर आहे.
करू ना करू ना मग
आहे की नाही?
हा
हा म्हणजे आप्पा आले म्हणल्यावर मग आता अजून भारी होऊन जाईल ना.
करू ना मग, तो कोण नाही म्हणलं.
आणि आपाच्या हातची पूजा एकच नंबर.
हा एकच नंबर झालं पंधरा मिनिटं फक्त.
किती किती टाईम आहे?
अरे मग चला आपा, चला
चला
चला मग करू करून घेऊ मग
तुम्ही
चला चला चला.
लगेच.
चहा ब्या घेता का तवर?
नाही चहा नको,
हा
नाही चहा नका, आरती करू आपण आधी.
चहा बंद केला बुवा सध्या मी.
चला
चहा बंद आहे का?
चल करू करून घेऊ. हा घेऊ करून मग.
हा चला
चल. ए नारायण झालं का ताट घेऊन तेवढं?
आ हे काय आप्पा आप्पा आलो, हे काय आप्पा आलो.
उशीर झालाय मला.
घ्या घ्या घ्या.
बर बर चालेल
सरकार जाऊ दे मला तिकडं.
वाने तिकडं.
चालेल.
कसं आप्पा गरीबाचं घर आहे, थोडी जागा कमी आहे, ऍडजस्ट करू नाही का?
नाही काय अडचण नाही, काय अडचण नाही, सगळं ठीक ठीक आहे. अरे नारायण तू काय करू राहिला?
ते डोळ्या डोक्याला लाव,
मला तोंड लाल केलं
पागल आहे का तुम्ही? बरोबर बघा ना, मोठी माणसं आहे, तुम्हाला कळत नाही.
ते पाय कुठं लागलं गाला बिलाला माया
त्यांना काय बोलतील लहान. हो इकडं इकडं इकडं.
हात गेला मा तिथं.
हा घ्या.
कुठं लागलं नाही ना सखाराम?
नाही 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 गा गाला लागलाय फक्त.
नाही नाही का लागायच काय काम आहे आपा, घ्या आरती.
घ्या हा
खरंच एक सुरुवात.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय.
आप्पा हा. ना काय बारा
खची फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन ते नुपुरे चरणी घालिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय.
हिरे जडित देव
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाय शरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना, जय देव जय देव
संकष्टी बाबा वे निर्वाणी रक्षावे देव जय देव जय मंगलमूर्ती वशिराज मूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान जय देव जय ganpati bappa
कामना पूर्ती जय देव बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
काय
आयो घ्या घ्या
या आरती
चालू आरती मध्ये
घ्या आरती घ्या आरती घ्या.
कर.
नाचत होते.
नारायणाच्या आरती.
हा धरा घ्या घ्या घ्या.
हम्म घे. अहो, असे दोन्ही हाताने घ्यावा.
हा घास डोकं काय चोळावा आपा घ्या.
परसाद परसाद द्या आम्हाला द्या.
यांना द्या आधी तेवढी वाटी वाटून
हा हा, देतो देतो देतो.
आपल्याच घरची आहे ना ती.
अरे काय इथे काय भात आहे काय?
भेटल नसल्यासारखं.
हा सकराम तुला बी लागत की रबर?
धर.
हो मला तर पहिली लागते बास.
त्यांना द्या ना.
अरे आपण राहिलं ना.
हा घेतो मी, घेतो घेतो मी.
धर धर.
बरोबर ठीक आहे, चला चला. नाही काय आपल्याला
चला
ठीक आहे मग ganpati
तिकडे जायचं बरं.
चला चला ganpati bappa मोरया चला.
bappa.
चल.